श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एका ताईंना संसार मोडाखळीस आलेला कसा वाचवला ते या व्हिडिओमधून पाहूया. चला तर मग त्या ताईंच्या शब्दातच ऐकूया. त्या ताई सांगतात, माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली. आमचा संसार सुखाचा चालू होता. माझे मिस्टर सेंटरिंगचं काम करत होते. आम्हाला दोन मुले देखील होती. एक मुलगा दुसरीला तर एक मुलगा बालवाडीत होता. सगळं आमचं सुरळीत चाललेलं होतं. सेंटरिंगच्या कामाच्या पैशावरती माझ्या मिस्टरांनी तेवीस लाखाचं घर देखील बांधलेलं होतं. आणि या नव्या बांधलेल्या घरात आम्ही एक एक नवीन वस्तू देखील आणत होतो. कुठलंही सेंटरिंगचं काम घेतलं आणि तिथून पगार आली की एखादी वस्तू आम्ही नवीन घरामध्ये आणत होतो. तेव्हा खूप छान वाटायचं. वरचीवर अशीच प्रगती होत चालली आमची. आणि यांचं काम चांगलं असल्यामुळं खूप लांबून लांबून यांना ऑर्डर यायला लागल्या आणि यांची एक मोठी ओळख बनली होती. कुणाचंही सेंटरिंगचं काम असलं की माझ्या मिस्टरांना फोन करून किंवा समक्ष भेटून ती ऑर्डर दिली जायची. मग असंच एके दिवशी एक मोठी ऑर्डर आली. एक खूप मोठा बंगला होता. त्या घरात सेंटरिंगचं काम करायचं होतं. मग त्यानुसार त्या कामाचे पैसेही ठरवण्यात आले. ते पैसे एक लाख रुपये मिळणार होते. ह्या आनंदाच्या भरात माझ्या मिस्टरांनी दुसऱ्या दिवशीपासून कामाला सुरुवात केली. त्या दिवशी सकाळी लवकर उठून पटकन स्वतःचं आवरून घेतलं आणि त्यानंतर मला पटकन डबा देखील बांधायला लावला आणि ते मोठ्या आनंदाने कामावरती गेले. असंच काम करत करत एक ते दीड महिना झाला आणि काम पूर्ण झालं. जसजसं काम संपत आलं तसतसं आम्हाला आनंद होत होता, कारण एवढी मोठी ऑर्डर पहिल्यांदाच मिळाली होती आणि त्या पैशातून बऱ्याच काही वस्तू आम्हाला घ्यायच्या होत्या. त्यानंतर काम संपलं. काम संपल्यानंतर त्या कामाचा मोबदला त्या बाईंकडे, म्हणजे ज्या घराची मालकीण होती त्या बाईंकडे मागितला. त्या बाईंचे मिस्टर आर्मीमध्ये होते, त्यामुळे सर्व व्यवहार त्या बाईंनीच ठरवलेला होता. आणि त्यानंतर कामाचा मोबदला मागण्यास माझे मिस्टर गेले. त्यावेळी साफ साफ त्यांनी नकार दिला. मी पैसे देत नाही असं त्या बोलल्या. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी त्यांना जाब विचारला, का बरं तुम्ही पैसे देत नाही? मी एवढं काम केलं आहे, त्याचा मोबदला तर मिळालाच पाहिजे. त्यावर त्या बाई एकदम क्रोधित झाल्या आणि म्हणाल्या, देत नाही म्हटलंय ना, जा, अजिबात मिळणार नाहीत पैसे. आणि तू जर पैसे मागितले तर मी खूप गोंधळ घालणार आहे.
मग त्यानंतर माझे मिस्टर तिथून निघून आले आणि घरी आल्यानंतर सर्व हकीकत त्यांनी मला सांगितली. त्यानंतर आम्ही दोघेही त्यांच्या घरी गेलो दुसऱ्या दिवशी. आणि ती लेडीज बाई असल्यामुळे माझ्या मिस्टरांना तिला काहीच बोलता येत नव्हतं. मग मी त्या बाईंना म्हटलं, माझ्या मिस्टरांनी एवढं दीड महिनाभर काम केलं आणि तुम्ही त्याचा मोबदला का देत नाही? त्यावर त्या बाई म्हणाल्या, तू कोण मला विचारणारी? मी त्या बाईंना सांगितलं, मी यांची बायको आहे. त्यावर त्या बाई म्हणाल्या, असेल, मला काय करायचं आहे मग? अहो पण आमच्या कामाचा मोबदला द्या असं मी त्या बाईंना सांगितलं देखील. तर त्या बाई गोंधळ घालायला लागल्या आणि म्हणायला लागल्या, तुझा नवरा चारित्र्यहीन आहे, त्याची नजर वाईट होती आणि त्याचं कामापेक्षा माझ्यावर जास्त लक्ष होतं, असं त्या बाई काहीही बरा बरळू लागल्या. त्यावर मला खूप राग आला. हे खरं की खोटं मला काहीच कळत नव्हतं. त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना खरं खोटं केलं. त्यावर माझे मिस्टर खूप रडू लागले, माझ्या पाया देखील पडू लागले, मी तसा नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव, वाटलंच मी आपल्या दोन मुलांची शपथ घेतो, पण मी तसा नाही, या बाई काहीही सांगतात. मला माझ्या मिस्टरांवर शंभर टक्के विश्वास होता, पण करणार काय, कोणीही झालं तर लेडीजचीच बाजू घेणार. विषय वाढवण्यात अर्थ नव्हता. आम्ही दोघेही घरी आलो. त्यानंतर डोकं एकदम जड झालं होतं, काहीच समजत नव्हतं काय करावं ते. एवढं काम केलं आणि पैसे नाही आणि वरून असा आरोप. कोणाला सांगायचं, आपल्याच नवऱ्याची बदनामी होईल म्हणून मी गप्प बसले. पण आतून खूप तळतळ होत होतं मला आणि माझ्या मिस्टरांना. हा हा म्हणता ही बातमी सर्वत्र पसरली. जेवढं माझ्या मिस्टरांनी नाव कमवलं तेवढं या बाईंनी घालवलं. त्यामुळे कुठलीच ऑर्डर येईना झाली आम्हाला, कोणीच काम देईना असं झालं. मग घरात अडचणी, भांडणं तंडणं होऊ लागले. या विचाराने माझ्या मिस्टरांना दारूचं व्यसन लागलं. ते रोजच दारू प्यायला लागले आणि ते दारू पिऊन आलेलं पाहून रोजच आमच्या घरात भांडणं होऊ लागली. त्यामुळे मुलंही घाबरायला लागली. दारू पिऊन आलं की ते रडायचे, मी तसा नाही, माझ्यावर विश्वास ठेव असंच म्हणायचे, दुसरं काहीच बोलत नसायचे आणि उपाशीच झोपायचे. असं करता करता घरात काहीच शिल्लक राहिलं नाही. आम्हाला दोन वेळेस जेवणाची सुद्धा पंचायत झाली. मग त्यानंतर मी कुठेतरी काम पा पाहायचा निर्णय घेतला. चार ते पाच दिवस मी वणवण करत भटकत होते काम शोधण्यासाठी, तरी देखील काम मला भेटत नव्हतं. त्यानंतर एका अपार्टमेंटमध्ये गेले. तेथे एक ताई आणि दादा होते. त्या ताईंचं आणि दादांचं लव्ह मॅरेज असल्यामुळे त्यांच्याकडे ना माहेरची ना सासरची माणसं कोणीच येत नव्हती आणि त्या ताईंचं बाळंतपण करायचं होतं. मग त्या ताईंनी आणि दादांनी मला कामासाठी विचारलं, तुम्ही आमच्या इथे काम करणार का? मी कसलाही विचार न करता लगेच हो म्हणाले आणि त्याच दिवसापासून मी कामाला सुरुवात देखील केली.
मी कामाला जात होते, परंतु मी रोज पाहायची ते दादा सकाळी लवकर उठायचे आणि स्वतःचं सगळं आटपून ते स्वामी सेवेला बसायचे. स्वामी सेवेमध्ये ते रोज तीन अध्याय घ्यायचे. रोज तीन अध्याय म्हणजे एका आठवड्यात एकवीस अध्याय पूर्ण करायचे, म्हणजे एक पारायण पूर्ण व्हायचं. त्यानंतर श्री स्वामी समर्थ असं अकरा माळा जप करायचे आणि पाठावरती एका पेल्यामध्ये पाणी भरून ठेवून त्याच्यावरती उजवा हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचे आणि त्यानंतर ते स्वामींना मुजरा करायचे. अशी सेवा मी रोज त्यांची पाहायची, पण मला कळत नव्हतं हे कशामुळं करत आहेत ते आणि अशी असती का स्वामी सेवा, ते देखील माहीत नसायचं. मग एके दिवशी मी त्या ताईंना विचारलं, हे दादा रोज काय करतात? त्यावर त्या ताई म्हणाल्या की माझं बाळ सुखरूप जन्माला यावं आणि त्याला दीर्घ आयुष्य लागावं आणि माझं बाळंतपण देखील सुखरूप व्हावं, यासाठी हे दादा रोज असं तारक मंत्राचं तीर्थ करतात आणि मला प्यायला देतात. त्यामुळे मी आणि माझं बाळ सुदृढ राहील आणि चांगल्या प्रकारे जन्माला येईल. आणि दादा देखील पितात आणि पूर्ण घरात परत शिंपडतात. जर घरात वाई वाईट बाधा असेल तर ती निघून जाईल. त्यांचं ती सेवा पाहून मी देखील घरी येऊन करायचं ठरवलं. ती सेवा एकदम साधी सोपी होती. ना त्याला काही वस्तू लागायच्या ना काही अट्टहास, एकदम साधी सोपी ती सेवा होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशीपासून मी ती सेवा चालू केली आणि ती सेवा करत असताना माझे मिस्टर कितीही दारू पिलेले असले तरी देखील ती सेवा करताना जवळ येऊन बसायची आणि मनोभावे पूजा करायची आणि त्यांचे ते तेच शब्द, मी तसा नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. मी सेवा करत होते आणि ते मनोभावे ऐकत देखील होते आणि त्यांचा तो शब्द त्यांनी शेवटपर्यंत तसाच ठेवला. त्यानंतर सोळावा दिवस आला. सोळाव्या दिवशी देखील आम्ही अशीच नित्यसेवा केली, पूजा आरती झाली, तारक मंत्राचं तीर्थ देखील मुलांनी, मी, मिस्टरांनी घेतला आणि घरामध्ये देखील शिंपडलं. तेवढ्यात त्या बाईंचे मिस्टर सुट्टीवर आलेले होते. ते अचानक घरी आले आणि त्यांनी कसलाही विचार न करता आमच्या दोघांचे पाय धरले आणि म्हणाले, चुकलं माझ्या बायकोचं, तिच्या वतीने मी माफी मागतो, तिला माफ करा, तिच्यामुळे तुम्हाला खूप सहन करावं लागलं. मला सुट्टीवरती आल्यानंतर माहिती झालं की माझ्या बायकोनी अशी मोठी चूक केली की त्या चुकीची शिक्षा तुम्हाला भोगावी लागली. मला आता कळलं की माझीच बायको चारित्र्यहीन आहे.
तिचं वागणं काही बरोबर नाही. हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आणि मग विश्वास बसला की यात चूक तुमची नसून माझ्या बायकोचीच आहे. दादांनी तरी देखील त्यांना सांगितलं की मी तसा नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर ते दादा म्हणाले, झाले ती झाले, स सर्व सोडून द्या आणि तुमचे बिल किती झाले ते सांगा. त्यावर माझे मिस्टर आणि मी एकमेकाच्या तोंडाकडे पाहू लागलो. हे खरं आहे की खोटं काहीच कळेना झालं. त्यानंतर लगेच त्यांनी बँकेचा चेक दिला. त्यावरती पूर्ण एक लाख रुपये मांडलेले होते आणि सांगितलं, या या बँकेत जा आणि हे तुमची रक्कम काढून घ्या. आणि पुन्हा एकदा मी माझ्या बायकोच्या वतीने माफी मागतो, तिला माफ करा. तेव्हापासून परत एकदा माझ्या मिस्टरांना ऑर्डरी चालू झाल्या आणि ते नित्यनियमाने प्रामाणिकपणे काम करू लागले. आणि ते एक लाख रुपये आल्यानंतर त्यातून आम्ही पहिल्यांदा स्वामींची चांदीची मूर्ती खरेदी केली आणि ती घरात स्थापित केली. आणि तेव्हापासून आम्ही कायम नित्यसेवा करू लागलो. तर आजचा या ताईंचा कसा वाटला अनुभव हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना कोपऱ्यात एक सबस्क्राईबचं बटन असतं, ते दाबायचं. ते दाबल्यानंतर त्याच्या शेजारी एक घंटीचं चिन्ह येतं, ते चिन्ह दाबायचं. त्यानंतर ते घंटीचा कलर काळा येतो. परत त्या काळ्या कलरची घंटी दाबायची. त्याच्या शेजारी ऑल असं नाव येतं, ते दाबायचं. मग नंतरनं तुम्ही सबस्क्रायबर होतात आणि रोज नवीन नवीन पाठवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि ते तुम्हाला पाहायला भेटतात. धन्यवाद.